Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सात तारखेचं धरणं आंदोलन आहे. आठ तारखेला आम्ही सामुदायिक रजेवर जाणार आहे आणि नऊ तारखेला आम्ही पूर्ण ऑनलाईन कामावर बहिष्कार टाकणार आहे. शासनाला मी पंधरा तारखेपर्यंत मुदत दिल्या. पंधरा तारखेपर्यंत जर शासनानं त्याकडे चालढकल केली तर पाच पंधरा तारखेनंतर आम्ही बेमुदत आंदोलनावर जाणार आहे. कोणतंही काम करणार नाही पंधरा तारखे.
महिला कर्मचारी म्हणून काम करत असताना गाव पातळीवर आम्हाला सहाय्यक नसल्यामुळे बऱ्याच अडचणींना तोंड द्यावं लागतं, कारण शेतकरी गांभीर्याने बघत नाहीत आणि प्रत्येक ठिकाणी फील्डवरती जाताना किंवा अवकाळी पाऊस आला तर त्या भागात जिथं नुकसान झालं तिथपर्यंत पोहोचताना आम्हाला बऱ्याच अडचणी येतात. तर आमच्या मदतीला एखादा जसं ग्रामसेवकांनी तलाठ्यांना जसे सहाय्यक आहेत तसं जर आम्हाला एखादा सहाय्यक मिळाला तर बरं होईल अशी आमची मागणी आहे महिलांची.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला फॅशनच्या दुनियेत जगायचंय, मग आहे ना आपलं डीपी भैयांचं डीपी परफेक्ट मेन्सवेअर. नामांकित ब्रँडेड कंपन्यांचे shirt, pant, jeans, T shirt यासह जेंट्स व लेडीज चप्पल आणि बूट हे सर्व योग्य दरात मिळण्याचं एकमेव ठिकाण. Hashtag DP perfect menswear, Alsand. सर्वेसर्वा धनराज पवार.
महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना आज तीन दिवस झाला आंदोलन करत आहे. पहिल्या दिवशी आम्ही काळे फिते लावून आंदोलन केलेलं आहे. दुसऱ्या दिवशी व्हॉट्सअप ग्रुपमधून आपण बाहेर पडलोय. आज तिसरा दिवस आहे, आपण धरणे आंदोलन करत आहे. कृषी सहाय्यक हा कृषी विभागाचा आत्मा आहे, परंतु आज खानापूर तालुक्यामधल्या कृषी विभागाची परिस्थिती बघितली तर पूर्वी या इथं कृषी सहाय्यकाची चाळीस पदं होती, ती मागच्या दहा वर्षात आकृतीबंधात बदल करून चोवीस पदं केली आणि आता सध्या फक्त पदं चोवीस असली तरी पाच सहा पदं रिक्त आहेत आणि अठरा पदच कार्यरत आहेत, अठराच कृषी सहाय्यक कार्यरत आहेत आणि त्या अठरा मधले पाच ते सात कृषी सहाय्यक ऑफिसमध्ये फुल करून घेतले जातात. म्हणजे दहा कृषी सहाय्यकांनी अख्ख्या तालुक्यात सत्तर गावात काम कसं करायचं आणि यामुळे फार मोठी अडचण कृषी विभागात आहे. ह्या एखादा अवकाळी झाली, अवकाळी नुकसान झालं तर शेतकरी आपुलकीने कृषी सहाय्यकाला फोन करतो, परंतु कृषी सहाय्यकाची फार बिकट परिस्थिती आहे की एक कृषी सहाय्यक त्याच्याबरोबर तीन तलाठी आणि चार ते पाच ग्रामसेवकाबरोबर काम करताना त्याची फार मोठी वाहतूक होती, त्याला फार मोठ्या अडचणीला समस्येला तोंड द्यावं लागतं. त्यासाठी शासनाला आमची विनंती आहे की कृषी विभागाचा पाया भक्कम करावा, कृषी सहाय्यकांची संख्या वाढवावी आणि म- चांगल्या प्रमाणे कृषी कृषी विभागाचं काम व्हायचं असेल, परवा झालेल्या खरीप आढावा बैठकीत आमदारांनी सुद्धा हा अ, मुद्दा अ, उपस्थित केला. त्यावेळेस आम्ही त्यांच्याही कानावर घातलं की तालुक्यात कृषी सहाय्यकाची पदं वाढल्याशिवाय आम्हाला शेतकऱ्यांना न्याय देता येणार नाही. याचबरोबर कृषी सहाय्यकावर बरेच वर्ष अन्याय होत आलाय. कृषी सहाय्यकांना वीस ते पंचवीस वर्ष प्रमोशन होत नाही. कृषी सहाय्यकाच्या पदनामात बदल करण्यासाठी आम्ही चौदा वर्ष प्रयत्न करतोय, शासनाकडे विनंती करतोय कृषी सहाय्यकाचं पदनाम सहाय्यक कृषी अधिकारी करावा असं म्हणून, त्याला सुद्धा दाद दिली जात नाही. आणि सर्वात महत्वाचं, तुम्ही ऑनलाईन कामकाज करावं म्हणताय, पण ऑनलाईन कामकाज करताना त्यासाठी जी काय फॅसिलिटी पाहिजे, लॅपटॉप पाहिजे, अशा सुविधा शासन उपलब्ध करून देत नाही. त्यामुळे कृषी सहाय्यक कशा पद्धतीने काम करणार? ज्याप्रमाणे आपण अं, सुधारित राज्य म्हणतो त्याबद्दल अं, कृषी विभागाला त्या पद्धतीच्या फॅसिलिटी उपलब्ध करून अं, देण्यात याव्या अशी आमची अं, शासनाकडे विनंती आहे. खा- अं, स्थानिक स्तरावर, खालच्या स्तरावर काम करणाऱ्या प्रत्येक यंत्रणेत अं, काम करणाऱ्या कर्मचाऱ्याला मदतनीस असतो, मात्र कृषी विभागाच्या कर्मचाऱ्याला त्याच्या हाताखाली मदतनीस नसल्यामुळं त्याची फार मोठी तारंबळ उडते आणि त्याला काम करताना बऱ्याच समस्याला तोंड द्यावं लागतं. कारण प्रमोशनच्या बाबतीत कृषी सहाय्यक, कृषी पर- पर्यवेक्षक यांच्या पदात एकाच चारचं प्रमाण करावं, त्यामुळं कृषी सहाय्यकाला थोडंसं प्रमोशनची आशा अं, निर्माण होईल अशी आमची शासनाला कळकळीची विनंती आहे. हे अं, जर चांगल्या पद्धतीने निर्माण झालं तर आपण अं, कृषी विभाग चांगल्या पद्धतीने काम करेल. त्यामुळं शासनानं अं, चांगल्या पद्धतीने लक्ष घालून त्या गोष्टी आमच्या अं, मंजूर कराव्यात, त्याला मान्यता द्यावी आणि कृषी विभाग अं, भक्कम करावा अशी माझी अं, सर्व आमच्या कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीनं शासनाला नम्रतेची विनंती आहे.
किती दिवसाचं आंदोलन आहे तुमचं काय?
हे आंदोलन आता आज अं, सात तारखेचं धरणं आंदोलन आहे. आठ तारखेला आम्ही अं, सामुदायिक रजेवर जाणार आहे आणि नऊ तारखेला आम्ही पूर्ण ऑनलाईन कामावर बहिष्कार टाकणार आहे. शासनाला मी पंधरा तारखेपर्यंत मुदत दिल्या. पंधरा तारखेपर्यंत जर शासनानं ती, अं, त्याकडे चालढकल केली तर पा पंधरा तारखेनंतर आम्ही बेमुदत आंदोलनावर जाणार आहे. कोणतंही काम करणार नाही पंधरा तारखेपासून पुढं.
महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना अ, तालुका विटा आज अ, त्यांच्या न्याय मागण्यासाठी धरणे आंदोलन अ, करीत आहे. तर या धरणे आंदोलनासाठी कृषी पर्यवेक्षक संघटना, अ, त- महाराष्ट्र राज्य कृषी पर्यवेक्षक संघटना तालुका विटा आम्ही पाठिंबा इथे देत आहे. तर माझ्या मतानुसार अ, आपला हा कृषी विभाग जे आहे ते दे- स्व- देश स्वतंत्र होण्यापूर्वीपासून हा विभाग चाललेला आहे. तेव्हापासून खाली म्हणजे तळातल्या तळात जो काम करणारा कृषी सहाय्यक आहे त्याच्यावर अन्याय होत आलेला आहे. कारण त्यांना काम करण्यासाठी ज्या सुविधा आहेत त्या उपलब्ध शासनानं आजपर्यंत केलेल्या नाहीत किंवा बा इतर विभागाला सुद्धा खाली जे गाव पातळीवर काम करत असतात त्यांना मदतनीस असतो, पण आमच्या कृषी विभागाला कृषी सहाय्यकाला मात्र कुठेही मदतनीस दिलेला नाही. आणि शासनाच्या खूप मोठ्या अपेक्षा आहेत की ऑनलाईन काम झालं पाहिजे.
ताबडतोब काम झालं पाहिजे. पण त्यासाठी काय कृषी विभागाला किंवा काय त्या कृषी सहाय्यकाला काय आपल्याला फॅसिलिटी दिल्या पाहिजेत याच्यावर शासनानं अभ्यास करून त्यांना लॅपटॉपची मागणी आहे आमची कृषी सहाय्यकाची, कृषी पर्यवेक्षक यांची. तर आम्हाला खूप कामात अडचणी यायला लागलेत आणि बऱ्याच गाव पातळीवर काम करत असताना वरिष्ठ अधिकाऱ्यांचा तगादा असतो, वेळेत काम झालं पाहिजे असं झालं आहे. पण परंतु त्या कृषी सहाय्यकाला काय गरज आहे याचा कोणी आजपर्यंत अभ्यास केलेला नाही. तर इथून पुढच्या काळामध्ये जर प्रभावीपणे कृषी विभागाचं काम करायचं असेल तर तळातला जो काम करणारा बेस आहे तो पक्का आणि मजबूत झाला पाहिजे, या दृष्टीने शासनानं प्रयत्न करायला हवेत. तर अशा पद्धतीनं ज्या ह्या पंधरा ते सोळा मागण्या कृषी आमच्या कृषी सहाय्यकांनी केलेल्या आहेत तर त्यावर ताबडतोब शासनानं विचार करून निर्णय घ्यायला पाहिजे. कारण त्यांनी पंधरा तारखेपर्यंत काम करणार आहे, काम करणार नाही असं त्यांनी सांगितलेलं नाही, परंतु येणारा खरीप हंगाम जे आहे त्यावर फार मोठ्या प्रमाणात जर कृषी सहाय्यकच काम करणार नसेल तर शेतकऱ्यांची गैरसोय होईल. तर एवढा आम्ही या कृषी पर्यवेक्षक संघटनेच्या वतीने शासनाला आम्ही विनंती करतोय की जास्तीत जास्त त्यांनी लवकरात लवकर यावर निर्णय घेऊन कृषी सहाय्यकाच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मान्य कराव्यात.
आज महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. तर आम्ही आज धरणे आंदोलनाला बसलेलो आहे आणि आमच्या ठराविक मागण्या आहेत, त्यातली एक महत्त्वाची मागणी म्हणजे कृषी सेवकांचा जो तीन वर्षाचा कालावधी आहे प्रोबेशनल पिरियड, तो कायमस्वरूपी शासनानं रद्द करावा आणि त्यांना कृषी सहाय्यक म्हणून पदनाम कृषी सहाय्यक म्हणून त्यांना पदस्थापना द्यावी. आणि आमची दुसरी एक मागणी आहे की आमचं जे कृषी सहाय्यक हे पदनाम आहे ते बदलून सहाय्यक कृषी अधिकारी हे करावं. तर ही मागणी आम्ही गेली चौदा वर्षे लावून धरलेली होती, पण शासनाने त्याकडे दुर्लक्ष केलं होतं. तर आता आमची शासनाकडे अशी मागणी आहे की ती त्या नावात आम्हाला बदल करून सहाय्यक कृषी अधिकारी हे पदनाम आम्हाला द्यावं आणि त्यासाठी आम्ही आता आंदोलनाला बसलोय. तर आंदोलनाच्या टप्प्यानुसार आज तिसरा दिवस आहे आणि आता व शुक्रवारी आम्ही ऑनलाईन कामावर बहिष्कार टाकणार आहे आणि पंधरा तारखेपासून आमचं काम बंद आंदोलन राहणार आहे. तर आमच्या या आंदोलनाची शासनानं गंभीरतेने दखल घ्यावी अशी आमच्या कृषी सहाय्यक संघटनेची कळकळीची आणि नम्र विनंती आहे.
महिला कर्मचारी म्हणून तुम्ही इथं काम करत असताना काय अडचणी येतात?
महिला कर्मचारी म्हणून काम करत असताना गाव पातळीवर आम्हाला सहाय्यक नसल्यामुळे बऱ्याच अडचणींना तोंड द्यावं लागतं, कारण शेतकरी गांभीर्याने बघत नाहीत आणि प्रत्येक ठिकाणी फील्डवरती जाताना किंवा अवकाळी पाऊस आला तर त्या भागात जिथं नुकसान झालं तिथपर्यंत पोहोचताना आम्हाला बऱ्याच अडचणी येतात. तर आमच्या मदतीला एखादा जसं ग्रामसेवकांनी तलाठ्यांना जसे सहाय्यक आहेत तसं जर आम्हाला एखादा सहाय्यक मिळाला तर बरं होईल अशी आमची मागणी आहे महिलांची.
नमस्कार. आज आपण इथं विटा तहसीलदार ऑफिस इथं जमलेलो आहे. त्याचं कारण असं की राज्यस्तरीय अंतर्गत जे आंदोलन चालू आहे आता, जे आमच्या कृषी डिपार्टमेंटचे जे अधिकारी वर्ग आहेत त्यामध्ये सहाय्यक अधिकारी असतील किंवा प्रशासकीय अधिकारी असतील, अडचण अशी आहे की आता सहाय्यक पदाधिकाऱ्यांची बाबांनो पद कमी आहेत तालुक्याला. तर सर्वसाधारण आमची पण शेतकरी म्हणून एक मागणी अशी आहे की किमान अ, दोन तालुक्या दोन गावामागं एक सहाय्यक पद दिलं तर बरं होईल. त्याच पद्धतीनं, कारण आता त्यांच्याकडे पाच पाच सहा सहा गावं आहेत, त्यामुळे मग त्यामुळे काय होतं की आम्हाला शेतकऱ्यांना आठवड्यातून एक वेळेस सहाय्यक भेटतात. मग जर का मग जो दोन गावामागं जर का एक दिलं तर किमान दोन दिवसातून तीन दिवसातून आम्हाला ते सहाय्यक अधिकारी भेटतील. तशी दुसरी आमची मागणी अशी आहे की ते आम्हाला ते मदत करतात, फील्डवर येऊन ते काम करत असल्या कारणानं त्यांचं आणि आमचं बॉन्डिंग चांगलं असते. अशा वेळेला ज्या वेळेला जास्त कामं असतात, जास्त गावं त्यांना दिल्यामुळं बाहेर जसे झिरो तलाठी आहेत तसं बाबा प्रत्येक गावाला आम्हाला यांच्या सहाय्यक अधिकाऱ्यांना जर का एखादं सहाय्यक पद जर का खाली नेमणूक दिली तर आम्हाला गावकऱ्यांना त्याचा फायदा होईल. आणि तिसरा मुद्दा म्हणजे की आता इतर सगळ्यांना आपण बाबा पदोन्नती झालेली आहे. काय अधिकारी आपण म्हणतो, आता सहाय्यक अधिकारी आम्ही अधिकारी साहेबच म्हणतो त्यांना, तर बाबा त्यांना सुद्धा कृषी सहाय्यक न म्हणता कृषी सहाय्यक अधिकारी ही जरी प- नामावली दिली तर काय हरकत नाही ना. कारण शेतकऱ्यांशी थेट कॉन्टॅक्ट असल्यामुळे म्हणजे शासन आणि शेतकरी यांचा दुवा म्हणून हे अधिकारी काम करतात, त्यामुळे त्यांना जेवढं जास्त शासनाकडून सहकार्य होईल त्या दृष्टीनं आम्हाला शेतकऱ्यांनी त्याचा डायरेक्ट इनडायरेक्ट फायदा होत असतो. एवढीच आमची मागणी आहे की त्यांनी जी काही मागणी केलेली आहे त्यात आमच्या ह्या दोन तीन मागण्यांची भर घालावी आणि शासन लेवलला त्याचा पाठपुरावा व्हावा ही आमची विनंती आहे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.